Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात प्रकल्प कार्यालयात आदिवासी विद्यार्थ्यांचा ठिय्या. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी खाली बसून विद्यार्थ्यांशी साधला संवाद. सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होते आंदोलन. धुळ्याच्या आदिवासी प्रकल्प कार्यालयात आपल्या विविध मागण्यांसाठी विद्यार्थ्यांनी ठिय्या मांडला आणि आदिवासी मंत्र्यांनी चक्क त्यांच्या सोबत खाली बसून त्यांची गाऱ्हाणी ऐकून घेतली. मंत्र्यांच्या या भूमिकेमुळे आंदोलनकर्तेही अचंबित झाले. प्रशासनामार्फत पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत डीबीटी मार्फत मिळणारी रक्कम लवकरच विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा करावी यासह काही मागण्यांसाठी आदिवासी विद्यार्थ्यांनी प्रकल्प कार्यालयात ठिय्या मांडला. योगायोगाने राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके हे नंदुरबारहून नाशिकला जात असताना त्यांनी धुळे प्रकल्प कार्यालयाला भेट दिली. आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये चक्क खाली मांडी घालून बसले आणि त्यांच्याशी संवाद साधला. त्यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच या विद्यार्थ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत लवकरच तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन दिले. याबरोबरच येत्या सात फेब्रुवारी रोजी राज्यातील आश्रमशाळांमध्ये स्वतः मंत्री, राज्यमंत्री, आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी, मंत्रालयीन अधिकारी, आदिवासी विकास विभागाचे स्थानिक अधिकारी भेट देऊन मुक्काम करतील आणि अडीअडचणी जाणून घेतील असेही त्यांनी सांगितले. यावेळी मंत्री उईके यांनी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयीन कामकाजाची पाहणी केली. विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना त्यांनी अधिकारी व कर्मचारी यांना दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत आमदार राजेश पाडवी, प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील उपस्थित होते. याबाबत मंत्री म्हणाले,
आदिवासी विभागाअंतर्गत प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे येथे भेट दिली असता धुळे जिल्ह्यामध्ये शिक्षण घेणारे जे सर्व विद्यार्थी आहे त्यांना दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहे त्या योजनेचा त्यांना लाभ नियमितपणे मिळत नसल्यामुळे, मानधन नियमितपणे मिळत नसल्यामुळे आज सर्व माझे मुलं आणि मुली प्रकल्प करण्यात आले असता त्यांच्याशी संवाद आणि हितगुज साधला आणि संवाद आणि हितगुज साधल्यानंतर त्यांच्याशी त्यांचं मत लक्षात आलं. आज सायंकाळपर्यंत आणि उद्या अकरा वाजेपर्यंत शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये स्वयं योजनेचा निधी जाणार.
आणि मी सर्व विद्यार्थ्यांना आश्वासित केलं.
आंदोलन करणाऱ्यांमध्ये प्रशांत सुर्वे, योगेश पावरा, दीपिका पाडवी, शैला ठाकरे, बबिता वसावे, सायना ठाकरे, रेवा पावरा, किरण वसावे, शिल्पा पाडवी, सेनीसर चौरे, प्रतीक्षा राऊत, सरिता गावित, दिव्या पावरा, कैलास पावरा, विनोद पावरा, सरदीप पावरा, दर्शन पावरा, प्रवीण तडवी यांच्यासह एकूण दोनशे विद्यार्थी उपस्थित होते. सायंकाळी उशिरापर्यंत विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरूच होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.